भाजीला काही नाही आहे, परंतु काहीतरी चटपटीत भाजी खाऊशी वाटते, पण घरात तर काही नाही आहे. मग चला मग आज आपण बटाट्यांपासून अगदी चटपटीत आणि झणझणीत अशी भाजी पाहणार आहोत. लहान मुलांना जर ही भाजी दिली तर ते नक्की चाटून पुसून डबा खातील. तर चला मग आपण ह्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी पाच ते सहा उकडलेले बटाटे छान मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. छान उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर हे बटाटे चिरून घेतलेत. त्यानंतर आता आपण साहित्य पाहूयात. इथे मी ठेचलेला लसूण घेतला आहे, लाल तिखट, हळद, कढीपत्ता घेतलेला आहे, मीठ, जिरं आणि छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल अगदी कमी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण कधीही ठेचूनच घाला, चिरलेला अजिबात वापरू नका. ठेचलेल्या लसणामुळे भाजीला खूप छान चव येते. आता छान लसूण परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जास्त वेळ न परतता लगेचच बटाटा टाकायचा आहे, कारण इथे आपण फक्त चटणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे चटणी करपू शकते. फक्त चटणी एकदा तेलात मिक्स झाली का लगेच बटाटा टाकायचा आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं तिखटचं प्रमाण जास्तच ठेवायचं, कारण हा झणझणीत बटाटा खूप छान लागतो. आता छानपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा एकदा बटाट्याची भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल बघता क्षणी खूप चमचमीत वाटते ही भाजी, पण दिसायला जशी चमचमीत आहे तशीच खूप टेस्टीसुद्धा आहे. आणि मस्तपैकी ही भाजी परतून घ्यायची आहे. अजिबात तेलकट होत नाही भाजी, खूप सुंदर होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर ही बटाट्याची भाजी कशी वाटली ती नक्की आम्हाला सांगा. Thank you.